सोलापूर शहरातील पूर्व मंगळवार पेठ सराफ बाजार या ठिकाणी जुने बांधकाम पाडून नवीन वास्तू उभारली जात आहे. मात्र सदरचे बांधकाम पाडून नवीन वास्तू उभारताना महापालिका प्रशासनाची कोणतीही पूर्व परवानगी घेतलेली नाही. वास्तविक पाहता जुने बांधकाम पाडून नवीन बांधकाम करताना बांधकाम परवाना आणि वापर परवाना काढणे आवश्यक असते, परंतु सदरचे बांधकाम करण्यासाठी कोणतीही परवानगी अथवा परवाना महापालिकेकडून घेतला नसल्याचे उघड झाले आहे. तसेच सदरची जागा पाडून नवीन बांधकाम केले जात असताना शेजारील मालकीच्या बांधकामास धक्का पोहोचत आहे. अशा अवस्थेत सदरचे बांधकाम चालू असून याकडे महापालिकेचे दुर्लक्ष होत आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी महापालिकेकडे नगर रचना विभागाकडे रीतसर लेखी तक्रार दाखल केली असता यावर कोणत्याही प्रकारे चौकशी अथवा जागेची मोजणी केली गेली नसल्याचे सांगण्यात आले. एकंदर महापालिकेच्या नियोजन शून्य कारभारामुळे स्थानिक नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत असल्याचे चित्र आहे.